हॅलो, काय करताय? हे बघा, कौट आणले बाजारातून आणि मुलांना साखर घालून ठेवले, म्हणजे ते स्कूलमधून आले की लगेच खातील. चमचा वगैरे घालून भरून ठेवलं. अजून काय म्हणते, काय थंडी वगैरे काय म्हणते का? काय नाही हो, करमत नव्हतं ना, म्हणून म्हटलं video काढावा. भांडे घासत घासत म्हणलं तुमच्याशी video काढून बोलावं. कसं आहे आता, जसं जसं video काढते ना तसं वेळच नाही मिळत दुसऱ्या गोष्टी काम करायला किंवा बोलायला. आणि तुमच्याशीच मला बोलावं लागतं, माझं सुखदुःख तुम्हाला सांगावं लागतं किंवा तुमचं सुखदुःख थोडंसं कमेंट्स केलेले असतात ना ते ऐकावे लागतात. आणि माझे तुम्ही चांगले फ्रेंड झालेले आहात, मला आवडतं ना असे फ्रेंड्स. तर मी म्हटलं माझे video तुम्हाला वगैरे आवडतात की नाही आवडतात, कमेंट्स करा, कमेंट्स करून सांगा. आवडत असेल तरी सांगा, नाही आवडत असेल तरी सांगा. तसं काय मला राग वगैरे काही येत नाही. काय आता संसार करताना आपण खूप गोष्टी अनुभवलेल्या असतात, वाईट चांगलं. त्याच्यामुळे या गोष्टीची आता सवय झाली आहे. त्यामुळे तुम्ही मला कमेंट्स करून तुझा video चांगला नाही आहे म्हटलं तरी आवडेल, किंवा खूप चांगला आहे म्हटलं तर खूप आवडेल, आणि नाही चांगला म्हटलं तरी कमी आवडेल. पण माझ्याशी तुम्ही बोलताय ना हेच मला फार आवडेल. त्यामुळं तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत जा. आणि माझी ॲक्शन, माझ्या कामाची किंवा बोलण्याची पद्धत जशी आहे तशी, आता कशी चेंज होऊ शकत नाही ना आपण. ते आपल्याला कसं आहे, उगाच मी खूप भारी बोलते, आता यूट्यूबवर आली आहे मग ह्यांना छान बोलायला पाहिजे वगैरे, असं काही मला दिखाऊपणा करायला नाही आवडत. त्यापेक्षा जसं आहे तसं आहे, नाही का. त्यामुळे माझी इच्छा आहे की तुम्ही माझे video, खूप video काढलेले आहेत मी, शॉर्ट्स आहेत, शॉर्ट्सवरती डान्स आहेत, छोटा मोठा आपला करते काहीतरी आपलं यूट्यूबवर. हां, असंच. आता मला जे येतं ना मी ते करत असते, नाही का. आता एक माझी मैत्रीण आहे, तिला video काढायचा आहे, ती नुसती विचार करत बसते, दिवसभर विचार करते, बाई मला video काढायचा आहे पण कसं काढणार मी, काय दाखवणार, काय करणार, कसं करणार, ह्याच गोष्टीत तिचा दिवस अख्खा जातो. रोज मला ती भेटली ना, आम्ही दोघी बाजारात जातो तेव्हा मला ती तीच विचारत असते, म्हणजे अगं काय करायचं गं, कसं काढायचं video, काय करायचं बाई, मला काहीच कळत नाही आहे.
अगं म्हणलं तू काहीतरी दाखव ना, म्हणजे तुला भांडे घासता येतात, भांडे घासताना थोडंसं बोलायचे आपल्याला यूट्यूब फॅमिलीशी, त्यांच्याशी बोललं ना त्यांना पण छान वाटतं की आपण काम करता करता कोणाकोणाला मैत्रिणी नसतात, ते काय करतात मोबाईललाच आपलं फ्रेंड बनवतात आणि त्यांच्याशी ते शेअर करून एकमेकांशी बोलत असतात. ते काय बिघडते? आता तुम्ही पण आमच्याशी बोलणारच ना, कमेंट्स करणार म्हणल्यानंतर आमच्याशी तुम्ही बोलणार ना, आमचा व्हिडिओ चांगला आहे की नाही की नाही आवडत नाही आहे, काहीतरी उगाच काढता तुम्ही टाईमपास वगैरे असं काय नाही. फक्त मला तुम्हाला विचारायचं होतं की माझे व्हिडिओ पाहताय की नाही किंवा कुठल्या गावातून पाहताय तुम्ही आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही, कुठल्या गावातनं बघताय ते पण सांगा ना मला. काही दिवसभर इतके कामं असतात ना, इतके कामं, संध्याकाळचा व्हिडिओ काढायला, शॉर्ट्स करायला, ते डान्स करून चेंज करायचे कपडे, परत त्याच्यानंतर व्यवस्थितपणा दाखवायचा, थोडासा तरी गबाळपणा जरा कमी दाखवायला पाहिजे ना. आता तुम्ही माणसाने बाई काय आळशी आहे बाई वगैरे, त्याच्यामुळं व्यवस्थित राहून मग तुम्हाला दाखवावं लागतं ना मला. भांडे झाली, आता तुमच्याशी बोलते. तर मला माझी यूट्यूब फॅमिली फार आवडते आणि मला त्यांच्याशी बोलायला पण फार आवडतं. पण तुम्ही कमेंट्स करून बोललात माझ्याशी तर मला आवडेल. तर आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे, आता मुलं स्कूलमधून येतील, मुलांना खाऊ बनवून ठेवला बघा, कौट आणले बाजारातून, कौट आणून त्याच्यामध्ये साखर घालून मुलांना ठेवलं, म्हणजे आपण काहीतरी नाश्ता बनवेपर्यंत मग ते चाटत बसतात, त्यांना आवडतं ना माझ्या मुलांना, त्यासाठी. बाकी नवीन वर्षात काय मज्जा वगैरे केली, एन्जॉय, केक वगैरे कापला की नाही? आम्ही पण खूप मजा केली, केक कापला, मुलांनी एकमेकांना केक भरवला, एन्जॉय केला, फटाके वाजवले, नवीन वर्षाचं welcome केलं, जाणाऱ्या वर्षाला म्हणलं बाय बाय, आमचे काही सुख दुःख वगैरे असेल ते घेऊन जा आणि जरा सुख पाठवता आलं तर काय, जरा सुखाची आम्हाला हवा लागू दे ना, नेहमी नेहमी दुःख काय देतो, थोडं सुख पण दे, असं मी 2026ला येताना घेऊन ये म्हणून सांगितलं. तुम्ही काय सांगितलं ते मला कमेंट्स करून सांगा आणि त्याच्यानुसार तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मला व्हिडिओ काढण्याची माझे शॉर्ट्स आहेत ते पण बघत जा you tuber बाई म्हणून. त्या शॉर्ट्सवर मला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. माझा फक्त हा व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश आहे की माझी फ्रेंडशिप यूट्यूब फॅमिलीशी जास्त व्हावी. तुम्ही कमेंट्स करून मला जास्तीत जास्त बोलावं आणि माझे व्हिडिओ जास्त आवडतात, खूप आवडतात. एखादा नाही आवडलं तरी पण आवडलं म्हणायला काय हरकत आहे का? काय प्रत्येक गोष्ट चांगलीच होते का? अशी माझी इच्छा आहे. कारण तुम्ही माझी फॅमिली, मी तुमची मैत्रीण. त्यात आजी असू शकते, मावशी असू शकते, काकू असू शकतात, बहीण असू शकते, भाऊ असू शकतो. प्रत्येक जण आहेत ना. माझे फ्रेंड्स आहेत, छान छान फ्रेंड, खूप फ्रेंड आहेत. पण माझ्या एका मैत्रिणीला इतका मोठा प्रश्न पडला ना, मी यूट्यूबवर जाऊन काय करू? अगं कर ना ॲक्टिव्हिटी, खूप ॲक्टिव्हिटी आहे. डान्स कर, गाणं म्हण, तुला जे स्वयंपाक पाणी येतो तो दाखव, काय करता येते दाखव ना. पण ये तू यूट्यूबवर ये. यूट्यूबला जर तू फ्रेंड बनवलास ना तर तू आयुष्यात सक्सेस झालास. मला अजून खूप व्हिडिओ काढायचे आहेत, पण तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Happy new year.